अग्रसर शिवपुत्र संघटनेतर्फे वारकरी संप्रदायांना 100 जीवनावश्यक संचाचे वाटप. पश्चिम महाराष्ट्रातील अग्रेसर शिवपुत्र संघटनेच्या वतीने सोलापूर जिल्ह्यातील विविध भागातील वारकरी संप्रदायातील लोकांना एक मदतीचा हात, एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत सुमारे 100 जीवनावश्यक वस्तूंचे संच वाटप करण्यात आले. या संचामध्ये धान्य, किराणा, दैनंदिन वापराच्या वस्तूंचा समावेश होता. सामाजिक बांधिलकी जपत वारकऱ्यांच्या जीवनमानात दिलासा मिळावा हा या उपक्रमामागील उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. या उपक्रमाला यूथ आयकॉन अभिजितदादा लिमये, डॉक्टर संजय कुलकर्णी, स्वप्नजित पाटील, डॉक्टर महेश साळे आणि डॉक्टर प्रियदर्शन चितळे यांचे विशेष सहकार्य लाभले. स्थानिक ग्रामस्थांनी या मदतकार्याचे मनपूर्वक स्वागत केले.
सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काही संकट आलेलं आहे, हे संकट अतिशय दुर्दैवी संकट आहे. या संकटाला आपण एक मदतीचा हात म्हणून आपल्या संघटनेच्या वतीने आज आपण 100 जीवनावश्यक संच वारकरी बांधवांसाठी आज आपण प्रदान केलेले आहे. यामध्ये डॉक्टर आमचे महेश साळे सर असतील, अभिजितदादा लिमये असतील, प्रियदर्शन चितळे सर असतील, या सर्वांच्या सहमताने मदतीने आपण त्या लोकांना आज मदत आपण जाहीर करत आहोत. ही मदत आज आपण त्यांच्या घरापर्यंत पोहोचवत आहोत. आपल्या संघटनेच्या वतीने नेहमी पुढाकार घेऊन सर्व सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर राहण्याचा प्रयत्न आपण संघटनेच्या वतीने करत आहोत. मला इतकाच संदेश द्यायचा आहे की आज जे काही संकट त्यांच्यावर आले, उद्या आपल्यावर पण येणार आहे. यासाठी प्रत्येकाने एकामेकाला सहकार्य करून.